श्री दत्तगुरूंचे नामस्मरण का करावे? पुरातन काळापासून लोकांची देवावर आस्था आहे. जवळजवळ सर्व लोक हे देवाचे भक्त आहेत. काही लोक तर एवढे भाग्यवान व देवांच्या जवळ असायचे की त्यांना साक्षात देवदर्शन होत असे. लोकांच्या इच्छा पूर्ण होत असत. पूर्वी लोक साधना भक्ती करून देवांचे दर्शन घ्यायचे, देवांचा आशीर्वाद घ्यायचे, देवांकडे वरदान मागायचे व स्वतःची इच्छा पूर्ण करून घ्यायचे. आपण कितीही काहीही केले तरी हाताची सर्व बोटे ही सारखी नसतात. तसेच या काळातही काही लोक असे होते की त्यांचा ईश्वरावर अजिबात विश्वास नव्हता. त्यात रामेश्वर हा कट्टर नास्तिक मनुष्य होता. परंतु त्याचे आईवडील हे देवाचे परमभक्त होते. रामेश्वरच्या आईवडिलांनी त्याला ईश्वराचे नाव दिले. त्यांना वाटले की रामेश्वर देवाचा परमभक्त होईल, देवावर आस्था ठेवेल, देवाचे सतत नामस्मरण करत राहील. पण असे काही झाले नाही. तो तर या सर्व अपेक्षांच्या विरुद्धच निघाला. रामेश्वरचा जन्म झाला त्यावेळी त्याच्या आईवडिलांना वाटले होते की आई वडील या नावाआधी त्याला देव, ईश्वर, भगवंत, बाप्पा अशी देवांची नावे शिकवावी. पण असे काही झाले नाही. रामेश्वरच्या आईवडिलांनी त्याला सर्व काही शिकवण्याचा प्रयत्न केला होता, पण काही उपयोग झाला नाही. रामेश्वर तारुण्यात आला. तो हुशार होता, चौकस बुद्धीचा होता, पण त्याने बालपणापासून देवाचे एकदाही नाव घेतलेले नव्हते. रामेश्वरचे देवाविषयीचे विचार आईवडिलांना यावेळी कळाले की देवाचे नामस्मरण केल्याने कोणाचे काय झाले आणि आपल्याला काय लाभ होतो. रामेश्वरच्या आईवडिलांना या प्रश्नाचे उत्तर स्पष्टपणे देता आले नाही. रामेश्वर हा वागण्यात, बोलण्यात, विचार करण्यात चांगला होता. त्याने त्याचे शिक्षण सुरळीतपणे व नीट पार पाडले होते. त्याची ही तारुण्य अवस्थाही देवाच्या नामस्मरणाशिवाय गेली. त्याचे आईवडील देवाचे नामस्मरण त्याच्या तोंडून करून घेण्यास अपयशी ठरले. रामेश्वरचा आता प्रौढ अवस्थेचा काळ आला होता. त्यावेळी रामेश्वरचे आईवडील हे वृद्ध झाले होते. त्यावेळी रामेश्वर जीवनात यशस्वी व्यक्ती बनलेला होता.
त्याचा देवावर थोडासुद्धा विश्वास नव्हता, त्याची देवावर आस्था नव्हती. पण त्याच्या आईवडिलांची एकच इच्छा होती की रामेश्वरने एकदा तरी देवाचे नामस्मरण करावे. ही इच्छा त्यांनी रामेश्वरला सांगितली. रामेश्वरने त्यांची ही इच्छा पूर्ण करण्यास सुरुवातीला नाकारले. आईवडिलांनी रामेश्वरला समजावून सांगितले की तुझी नामस्मरण करण्याची इच्छा नाही तर ठीक आहे, पण आमची ही शेवटची इच्छा आहे असे समज आणि फक्त आमच्यासाठी तरी एकदा मनापासून देवाचे नामस्मरण कर. रामेश्वरला आईवडिलांची ही शेवटची इच्छा पूर्ण करावी असे वाटले आणि म्हणूनच त्याने अगदी मनापासून देवाचे नामस्मरण केले. त्याच्या आईवडिलांचे मन तृप्त झाले. काही वर्षानंतर रामेश्वर वृद्ध झालेला होता. त्याचे आईवडील वारलेले होते. रामेश्वर हा आजारी होता. तो अंथरुणावर झोपून सतत विचार करीत असे की देवाचे नामस्मरण केल्याने काय झाले असेल. असेच थोडे थोडे दिवस जात होते. तो आता मरणाच्या दारी आला तरीही त्याच्या डोक्यात एकच प्रश्न होता की आयुष्यात फक्त एकदा श्री गुरुदत्तांचे नामस्मरण केल्याने काय झाले. असाच विचार करता करता त्याचा मृत्यू होतो. मृत्यू झाल्यानंतर रामेश्वरला घेऊन जाण्यासाठी यमराज येतो. रामेश्वर त्यांना थांबवतो आणि विचारतो, यमराज, मी तुमच्यासोबत येण्यासाठी तयार आहे, पण माझ्या एका प्रश्नाचे उत्तर द्या. त्यावर यमराज ठीक आहे, विचार तुझा प्रश्न असे त्याला म्हणतात. रामेश्वर विचारतो, मी आयुष्यभरात फक्त एकदा श्री दत्तगुरूंचे नामस्मरण केल्यामुळे काय झाले? त्या प्रश्नावर यमराज म्हणतात, तू विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर मला माहीत नाही. तू हाच प्रश्न ब्रह्मदेवांना विचार. त्यावर रामेश्वर बोलतो की तुम्हाला मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही, म्हणून तुम्ही मला आता पालखीत बसवून ब्रह्मदेवांकडे घेऊन जा. त्यावर यमराज ठीक आहे असे म्हणून रामेश्वरला ब्रह्मदेवांकडे आणतात. ब्रह्मदेव यमराजाला विचारतात, तू याला पालखीत बसवून का आणले आहे? त्यावर यमराज त्यांना घडलेला प्रकार सांगतात. त्यानंतर रामेश्वर ब्रह्मदेवांना तोच प्रश्न विचारतो, परंतु ब्रह्मदेवही सांगतात की मला या प्रश्नाचे उत्तर माहीत नाही, पण श्री विष्णू या प्रश्नाचे उत्तर नक्की देतील. त्यावर रामेश्वर बोलतो, ठीक आहे, पण तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकला नाहीत, म्हणून तुम्हीसुद्धा मला पालखीतून घेऊन चला.
त्यावर ब्रह्मदेवसुद्धा होकार देतात. तेव्हा यम व ब्रह्मदेव दोघेही पालखीतून रामेश्वरला श्री विष्णूंकडे आणतात. हे दृश्य श्री विष्णूंनी पाहिल्यानंतर ते म्हणाले, तुम्ही या माणसाला पालखीतून का आणले व तुम्ही याची सेवा का करत आहात? त्यावर यम व ब्रह्मदेव म्हणतात, याला तुम्हास एक प्रश्न विचारायचा आहे, कृपया या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या. रामेश्वर श्री विष्णूंना हाच प्रश्न विचारतो की आयुष्यात फक्त एकदा श्री दत्तगुरूंचे नामस्मरण केल्याने मला कोणता असा फायदा झाला? त्यावर श्री विष्णूही म्हणतात, मला सुद्धा या प्रश्नाचे उत्तर माहीत नाही. हाच प्रश्न साक्षात श्री महादेवांना विचार. रामेश्वर म्हणतो, चालेल, पण तुम्ही या प्रश्नाचे उत्तर न दिल्यामुळे मला तुम्ही पंख्याने वारा घाला. त्यावर श्री विष्णूही होकार देतात व पुढे ते सर्वजण महादेवांकडे जातात. महादेवांकडे पोहोचल्यानंतर रामेश्वर हाच प्रश्न महादेवांना विचारतो की आयुष्यात फक्त एकदा श्री गुरु दत्तांचे नामस्मरण केल्याने मला असा कोणता लाभ झाला? त्यावर महादेवही म्हणतात, मला या प्रश्नाचे उत्तर माहीत नाही. आता तू साक्षात श्री गुरु दत्तांनाच हा प्रश्न विचार. त्यावर रामेश्वर ठीक आहे बोलतो व ते सर्वजण साक्षात श्री गुरुदत्तांकडे जातात. श्री दत्तगुरूंकडे पोहोचल्यानंतर रामेश्वर प्रश्न विचारतो की आयुष्यात फक्त एकदा श्री दत्तगुरूंचे नामस्मरण केल्याने मला काय लाभ झाला? त्यावर ते हसतात व म्हणतात की आयुष्यात फक्त एकदा माझे नामस्मरण केल्याने तुला हा प्रश्न निर्माण झाला, परंतु या प्रश्नाच्या उत्तरासाठी तुझ्या मनात तळमळ निर्माण झाली आणि तुझे मनातल्या मनात माझे चिंतन होत गेले व लहानपणापासून तुझ्या हेच डोक्यात होते की श्री दत्तगुरूंचे नामस्मरण केल्याने काही नाही होत, हे सुद्धा तुझ्या सतत डोक्यात व मनात असायचे. त्यामुळेच तुला जन्ममरणाच्या फेऱ्यातून साक्षात श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री महादेव आणि यम यांनी सोडवून माझ्या चरणी सोपवले. या जन्ममरणाच्या फेऱ्यातून तू आता मुक्त झालेला आहेस व आता तुला मोक्ष प्राप्त झालेला आहे आणि सदैव तू माझ्या चरणाशी असशील. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.